जळगावात रामभक्त बावीस जानेवारीला तब्बल पन्नास हजार घरामध्ये करणार बुंदीच्या प्रसादाचं वाटप. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिष्ठापना होत असून देशभरामध्ये रामभक्ताचा आनंद शिगेला पोहोचला आहे. हा आनंद साजरा करण्यासाठी जळगावातील राम भक्तांकडून तब्बल पन्नास हजार घरांमध्ये बुंदीच्या प्रसादाचं वाटप केलं जाणार आहे. जळगावातील रामभक्त डॉक्टर अश्विन सोनोने यांच्या वतीने अयोध्या येथील राम प्रतिष्ठापनेचा आनंद हा अनोख्या वतीने साजरा केला जाणार आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून जळगाव शहरातील रिंग रोड परिसरातील हनुमान मंदिरामध्ये तब्बल हजार किलोची बुंदी तयार करण्याचं काम रामभक्ताच्या माध्यमातून सुरू आहे. तीन हजार किलोची बुंदी छोट्या छोट्या पाकिटामध्ये भरण्यात येऊन ती प्रसादाची पाकिटं बावीस जानेवारी रोजी जळगाव शहरातील विविध भागांमध्ये तब्बल पन्नास हजार घरांमध्ये रामभक्ताच्या माध्यमातून वाटप केली जाणार आहे.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहितीच आहे, बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशातच नव्हे तर जगात आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. प्रत्येक जण, प्रत्येक राम भक्त कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपला आनंद साजरा आनंदोत्सव साजरा करत आहेत. त्या अनुषंगाने एक राम भक्त, हनुमान भक्त म्हणून मी एक माझा आद्य कर्तव्य समजतो, म्हणून मी जळगाव शहरात तीन हजार किलोच्या बुंदीचा प्रसादाचा वाटपाचं नियोजन केलेलं आहे. या
विचार केला, ज्या प्रकारे प्रभू श्रीराम हे वनवासातून अयोध्यामध्ये आले होते, त्याच प्रकारची तयारी ही ठिकठिकाणी बघायला मिळते आहे. आज काहीतरी म्हणजे एक दिवाळीचा सण या ठिकाणी एक बघितलं, दिवाळीमध्ये ज्या प्रकारे आपण तयारी करतो त्याच प्रकारची तयारी करण्यात येते, काय सांगा?
आपल्याला माहितीच आहे की जवळजवळ आपल्या प्रभू रामचंद्रांना अयोध्या येथे विराजमान होण्यासाठी पाचशे वर्ष लागले. आपल्याला पाचशे वर्ष संघर्ष करावा लागला आणि आज बावीस जानेवारी रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे आपल्याला एक न्याय मिळाला आणि प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. म्हणून सर्वत्र दिवाळी साजरी करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जळगाव शहरात एक प्रसादात प्रसाद वाटपाचं नियोजन केलेलं आहे.
Loknayak news.